तुम्हाला पण आवडते कशी माझ्यासारखीच रांगोळी काढायला देवाजवळ? हाय, नमस्कार, मी सोनाली. मी माझ्या नवीन व्हिडिओ चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर चला आता माझ्या सकाळचे सर्व कामं वगैरे आवरून झालेली आहेत आणि मी चालली आहे सिन्नरला, थोडीशी शॉपिंग करायची मला. तर जर माझा व्हिडिओ जर आवडला तुम्हाला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्क्रिप्ट न स्किप न करता नक्की बघा. चला तर आपण आता जाऊया गावात. तेल आहे ना थिजून गेलंय ना, काही गरज नव्हती तुला उडी मारायची इकडून तिकडून. तुम्हाला लागतंय का तेल? एकच मिनटं. धर.
काय दिलं ते?
आओ कोणाचं तरी काशी मावंदा असं धराव, ये तेल घ्या.
कटिंग करायची पॅन्ट घे.
आओ थांबा, बस का. भांडे घासायचं काम चाललंय. लय भांडे राहत सकाळी सकाळी. भांड्यांच्या घरामध्ये भांडे दादू मी तवली ना घरामध्ये लगेच नाही अशी इथं अल्लाच ठेवते मी. मातीची भांडे आहे ना लई जपावी लागते तवली वगैरे, नंतर मग काय होतं थोडा हलगर्जीपणा केला ना ते जातं लगेच फुटून. त्याच्यामुळे त्या तवलीला ना खूप जीव लावावा लागतो मला. कुकरचं झाकण घेतलंय, बॉल उडालेला होता त्याचा, म्हटलं आता गावात चाललंय तर बॉल पण बसवून घेऊ आणि पैसे पण काढायचे ए टी एममधून.
आमच्या सिन्नरचं सिद्धिविनायकाचं मंदिर आहे हे. शुभ कार्यासाठी चाललोय, तर मग आधी दर्शन घेतलं गणपती बाप्पाचं. गणपती बाप्पाचे वाहन उंदीर मामाची डोबी किती छान आहे. शॉपिंग करायची होती पण शॉपिंग पण कॅन्सल झाली. मी आले आता माझ्या मम्मीच्या घरी. कानडे मळ्यात आलोय आम्ही आता. इतका आवाज येतोय इथं, डीजे चालू आहे, काहीतरी कार्यक्रम आहे वाटतं, खूप आवाज येतोय. इथं मम्मीने झाडं लावलेत, बेलाचं, लिंबाचं. माझी तर कॉईलच बिघडली बाई. तुझी कॉईल चालू, कॉईल दरवाजाच्या वरती अशी हे लावलेली कोरपाट, चांगलं असतं. काही विघ्न येणार असलं तर ती आपोआप गळून पडते आणि जर नाही आलं तर ती अशी ताजी टवटवीत असते. आम्ही गेलो होतो खरं म्हणजे शॉपिंगसाठी, पण शॉपिंग नाही झाली, कारण काही कारणास्तव आम्ही ती शॉपिंग पोस्टपोन केली. तर चला गावात गेले म्हटलं आता भाजीपाला तर आणायचं होतं, कुकरचा वॉल पण उडालेलं होतं, ते पण नीट करायचं होतं. आणि खूप पैसे लागतात एवढं एवढंसं भाजीपाला, वाटणार नाही पण पाच सहाशे रुपये माझे गेले. तर माझ्या भावाने मला काय दिले, दोन परफ्यूमच्या बाटल्या. मी जेव्हा पण जाते ना तुम्हाला परफ्यूम देत असतो, पण माझा दादू काय करतो, परफ्यूम लगेच संपून टाकतो. आता सुद्धा त्यांनी ह्या बाटल्या बघितल्या ना, आता लगेच तो मारून वगैरे संपून टाकणार. मेरी पिन वगैरे आणली. चला चालूच राहतं थोडंफार का होईना शॉपिंग आपली. आणि खूप वेळ झाला आहे, अजून मला दळण पण दळायचं आहे, तर आता दळण लावून देते आणि स्वयंपाकाची पण तयारी करून करते. माझ्या दीदीने दळण वगैरे तयार करून ठेवले. मी तिला बोलले
तर मी दळण करणार नाही म्हणा जनावर ना.
चल
मी काय करतेय?
दूध तापत ठेवते ना, दूध आणलंय ना. तुम्हाला आवाज येत असेल, खूप गिरणीचा आवाज येतोय. दळण टाकलंय ना दळायला, त्यामुळे त्या गिरणीचा खूप आवाज येतोय. आता कढी करते आणि भाजीपाला आहे भरपूर, म्हणजे आता इतक्यात भाजीपाला आणलाय, पण मग सकाळी त्याने कढी घेतलं होतं, दही घेतलं होतं ना, तर मग आता करते कढीच. भजी करू राहिले, कढी करते ना, मग कढी आल्यावरती भजी आलेच, कारण कढीमध्ये भजी ना छान वाटतात, म्हणजे छान लागतात.
आम्ही आज किचनमध्येच बसलोय जेवायला, कारण लय तिकडे अंग होतं. या जेवण करायला या. दीदीचे पाहिले का नाटकं काय चालले <laughs> चाललंय. चला आता मी माझ्या व्हिडिओची एंडिंग इथंच करते. उद्यासाठी लसूण सोलून ठेवते. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईबसुद्धा नक्कीच करा. Bye, good night.